शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष स्वर्गीय बबनराव काळे यांनी शेतकऱ्यांचा जागल्या स्वर्गीय शरद जोशी यांचा विचार अहमदनगर जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यभर, देशभर पसरवला. असे स्वर्गीय काळेसाहेब यांनी दोन हजार सहा सालापासून आमच्यासारखे कार्यकर्ते घडवले. मला स्वर्गीय काळेसाहेबांचा सार्थ अभिमान आहे की मी अनिल आवताडे, जिल्हाध्यक्ष शेतकरी संघटना म्हणून आज शेतकऱ्यांना एक न्याय देऊ शकतो. स्वर्गीय काळेसाहेब यांची एक शिकवण होती की कुठल्याही शेतकरी हिताच्या कायद्याचा अभ्यास केल्याशिवाय.